आज आपण काकडीची कोशिंबीर करणार आहोत. तर त्यासाठी आपण स्वच्छ धुवून तीन काकड्या घेतलेल्या आहेत. अगदी कोवळ्या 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 काकड्या आहेत. कवळ्या जर काकड्या असतील तर ह्याची साल काढायची गरज नाही. आज आपण साल काढणार नाही. जर निब्बर साल असतील तर नक्की साल काढावं लागते याची, नाहीतर त्या कचकच लागतात. हे आपल्या आज आपल्याला साल काढायची नाही आहे. तर त्याच्यासाठी आपण हे साहित्य घेतलेले. ही साखर घेतली आहे इथं, थोडीशी मीठ घेतले, कूट घेतले टाकायला, फोडणीसाठी जिरं आहेत, कोथिंबीर आहे, मोहरी आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि ही थोडी मिरेपूड घेतलेली आहे, तेल आहे फोडणीसाठी आणि दही घेतलेलं आहे आपण. हे झालं साहित्य. तर आपण हे चोचून घेऊत. आता काकड्या चोचून घेणार आहे मी. हे आपण काकड्या आता चोचून घेतलेली आहे. ते आपण जे काकड्या घेतलेल्या आहेत ते आपण ह्या तीन काकड्या चोचून पूर्ण घेतलेल्या आहेत. आणि काकड्यानं कधी कधी उन्हाळ्यामध्ये बघा जास्त करून कडू कडू काकड्या येतात बाजारात कधी कधी अधूनमधून, सारख्याच येत नाहीत, सारख्या चांगल्या असतात पण अधूनमधून काकड्या असतात कडू असतात. तर अशा वेळेस आपण काकडी पाहूनच घ्यायची, किसून घ्यायची किंवा तुम्हाला किंवा चोचून घ्यायची. आपण चोचूनच घेतलेली आहे, किसून पण घेतली तर चालती. आपल्या घरामध्ये जर वयस्कर लोक किंवा लहान मुलं असतील तर किसून सोपं जातं. तर आपण हे घेतलेले आहे. तर आता फोडणीसाठी आपण पळी इकडे गॅस चालू करून ठेवलेली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया कोशिंबिरीसाठी. आपण थोडंसं तेल घालून घेऊया यामध्ये, थोडंसं तेल घालून. तुम्ही काय वाढवू पण शकता थोडंसं तेल, पण मी कमीच घातलेलं आहे. आपण दोन मोहऱ्या टाकून पाहिले, तेल अजून तापलेलं नाही आहे. तोपर्यंत आपण तेल तापेपर्यंत याच्यात मिसळून घेऊ. आपण यामध्ये घालू दही. आता दही घातलेलं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर, यामध्ये थोडीशी साखर, यामध्ये थोडंसं मीठ घालू चवीपुरतं. हे थोडीशी मिरपूड. मिरपूड उष्ण असते बघा मिरे, जास्त मिरपूड घालायची नाही, उगी थोडीशी घालायची, चव छान येते त्यामुळं. आणि आता आपण याला घालू कोथिंबीर घालू थोडीशी. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये फोडणी घालायची, करून घ्यायची. आपण चांगलं मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता किती झटपट आहे ही पाककृती, खूप झटपट आहे, फार पटकन होते ही. दहाच मिनिटात कोशिंबीर तयार होते बघा. खायला पौष्टिक आणि करायला पण सोपी. भाजी केलेली नसेल, आपण गावावरून आलो असतो किंवा एखाद दिवशी आपण गडबडीत असतो तर आपण कोशिंबीर खायला आपल्याला आहे ना सोपी, एकदम करायला पटकन. आपण आता फोडणी करून घेऊ. मोहरी टाकू आणून घेऊ आपण थोडीशी, थोडे जिरे, थोडा कढीपत्ता. आता आपण गॅस बंद करून टाकलेला आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकू आपण. त्याला थोडंसं असं परतून घ्यायचं, छान असं छान परतलं जातं बघा. आपण यामध्ये कोथिंबीर घालू फोडणीतच. आपण थोडीशी वरून कोथिंबीर घालू. आता आपल्याला एकसारखी करून घ्यायची. तीन काकड्याची कोशिंबीर दोन माणसाला बस होती बघा. तुम्हाला आवडत असेल तर थोडी वाढवू पण शकता. अशा प्रकारे किती झटपट झाली आपली कोशिंबीर, तुम्ही पाहू शकता. किती छान कलर पण आलेला आहे. आणि आहे ना आहे ना मैत्रिणींनो झटपट होणारी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल, तुम्ही नक्की करून पहा. झाले आपले दहा मिनिटामध्ये पौष्टिक, एकदम पौष्टिक आणि आरोग्यदायी अशी कोशिंबीर. सबस्क्राईब करा, लाईक करा, नक्की शेअर करा.